नमस्कार, मी गौतम कांबळे. GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं GK news Marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. नांदेडच्या हिमायतनगर येथे शिवरात्र महोत्सव यात्रेनिमित्त गुणदर्शक सांस्कृतिक स्पर्धा कार्यक्रमामध्ये खडकी बाजार येथील सायप्रस इंग्लिश मीडियम स्कूलच्या विद्यार्थ्यांनी "आम्ही जातीचे शेतकरी" व "पाणी अडवा पाणी जिरवा" असा संदेश सांस्कृतिक कलेच्या माध्यमातून प्रेक्षकांना देत वेशभूषेच्या माध्यमातून सादरीकरण करत गुणदर्शक सांस्कृतिक स्पर्धा कार्यक्रमामध्ये याही वर्षी प्रथम क्रमांक पटकावला आहे. सायप्रस इंग्लिश मीडियम स्कूलच्या विद्यार्थ्यांनी सलग 3 वर्षापासून प्रथम क्रमांक पटकावत हॅट्रिक पूर्ण केल्याने या विद्यार्थ्याचे मोठे कौतुक होत आहे. हिमायतनगर येथे परमेश्वराची यात्रा म्हणून पंचक्रोशीत नामांकित आहे. ही यात्रा सलग 15 ते 20 दिवस भरली जाते. या यात्रेच्या निमित्तानेच विद्यार्थ्याच्या देखील कलागुणाला वाव मिळावा म्हणून यात्रा कमिटीच्या वतीने गुणदर्शक सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. या गुणदर्शक सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये जवळपास 14 शाळेच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. या स्पर्धेमध्ये 14 शाळेच्या विद्यार्थ्यांनी आपली सांस्कृतिक कला दाखवत अनेक नृत्य सादर केले होते. मात्र हिमायतनगर खडकी बाजार येथील सायप्रस इंग्लिश मीडियम स्कूलच्या विद्यार्थ्यांनी "आम्ही जातीचे शेतकरी, पाणी अडवा पाणी जिरवा" या गाण्यावर वेशभूषासह आपली सांस्कृतिक कला सादरीकरण करत अनेकांना पाणी अडवा पाणी जिरवा याचा संदेश देत भव्य नृत्य सादर केल्याने या विद्यार्थ्यांनी याही वर्षी देखील 15,000चे पारितोषिक पटकावत प्रथम क्रमांक पटकावला आहे. सायप्रस इंग्लिश मीडियम स्कूलच्या विद्यार्थ्यांनी सलग गेल्या 3 वर्षापासून या गुणदर्शक सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये सहभाग घेत याही वर्षी प्रथम क्रमांक पटकावत पारितोषिक जिंकण्याची हॅट्रिक पूर्ण केली आहे. त्यामुळे या विद्यार्थ्याचे हिमायतनगर तालुक्यामध्ये मोठे कौतुक होत आहे. या स्पर्धेमध्ये सायप्रस इंग्लिश मीडियम स्कूलचे विद्यार्थी प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरत आहेत. या विद्यार्थ्यांच्या सादरीकरणासाठी शाळेचे संचालक दिलीप राठोड, मायावती राठोड, शाळेचे मुख्याध्यापक दिनेश राठोड, उपमुख्याध्यापक वर्षा मोरे, तसेच पूजा पाटील, चित्रा शिंदे, संध्या डवरे, साबळे madam, Shahnaz madam, Durga madam, Joshi madam, Sheetal madam, Smita madam, Dake madam, Preeti madam, Sapna madam, सोनीताई, शोभाताई यांनी परिश्रम घेतले. GK news, Himayatnagar, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi. साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.